प्रशासनाने भाविकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केली आहे.
आषाढी वारी 2025च्या अनुषंगानं जिल्हा प्रशासनानं पंढरपूर शहर, मंदिर परिसर, दर्शन रांग, भक्तिसागर या ठिकाणी प्रशासनानं उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांची पाहणी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी केली. दरम्यान या कालावधीत पालखी सोहळ्यासमवेत येणाऱ्या वारकऱ्यांना, भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याबाबत या नियोजनांची कार्यक्षमपणे अंमलबजावणी करावी अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, आमदार समाधान आवताडे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, मंदिर समितीचे कार्य अधिकारी राजेंद्र शेळके, प्रांताधिकारी सचिन इताफे, मुख्याधिकारी महेश रोकडे आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रशासनानं भाविक यांच्याकरता उपलब्ध केलेल्या सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी उपमुख्यमंत्री बुलेटवरून आले. त्यांनी इथं आपत्कालीन दक्षता आणि प्रतिसाद केंद्राला भेट देऊन तिथल्या ICUमध्ये असलेल्या रुग्णांशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. वारी कालावधीत ड्रोनद्वारे गर्दी आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्याकरता नव्यानं खरेदी केलेल्या ड्रोनची पाहणी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी करून त्याचं उद्घाटनही केलं. वळवंटातील भाविक वारकरी यांच्याकरता उजनी धरणातून भीमा नदी पात्रात येणारा पाण्याचा प्रवाह उपलब्ध राहील अशा पद्धतीनं नियोजन करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी केल्या. दरम्यान दर्शन रांगेतील भाविकांशी संवाद साधून दर्शन रांगेत उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधांविषयी त्यांनी माहिती घेतली. यावेळी पंढरपूर शहर, भक्तिसागर, पत्राशेड, वारकरी तळ इथं उपलब्ध करून देण्यात आलेल्या सोयीसुविधांची सविस्तर माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.